नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्रामधील फर्स्ट टर्म आपली कंप्लीट झालेली आहे. फर्स्ट टर्म मध्ये आपण एकूण 5 प्रकरणांचा अभ्यास केलेला आहे. 10 पैकी 5 प्रकरण आपण फर्स्ट टर्म मध्ये कंप्लीट केलेले आहे. आता आपल्याला सेकंड टर्मला सुरुवात करायची. सेकंड टर्म मध्ये देखील पुन्हा किती प्रकरण आहेत?
5 प्रकरण.
5 प्रकरण आहेत. म्हणजे आधी 5 पाहिलेत, आता ही 5 प्रकरण आहेत. यामध्ये पहिल्या प्रकरणाला आपण सुरुवात करूयात. त्याआधी आपण आता मी जेव्हा रोज तुमचे Lecture घेतोय त्यावेळेस मी एकटाच असतो आणि माझ्या पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तुमच्या वतीने एक प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी मॅडमला बोलवलेलं आहे आणि इथून पुढे आपण व्हिडिओमध्ये तुमच्या वतीने मॅडम मला प्रश्न विचारतील. तुमच्या मनामध्ये जसे प्रश्न असतात तसेच मॅडमलाही काही प्रश्न मनामध्ये येतील, ते प्रश्न त्या विचारणार आहेत आणि त्या पद्धतीने मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. म्हणजे तुमचेही प्रश्न काय असतात ते माझ्या लक्षात येईल आणि तशा पद्धतीने आपल्याला स्पष्टीकरण करता येतील आणि जो काही सिलेबस आहे तो समजून घेता येईल. ठीक आहे. आता सेकंड टर्मला आपल्याला सुरुवात करायची. सेकंड टर्म मध्ये पहिले प्रकरण आपलं कोणतं आहे?
निर्देशांक.
निर्देशांकाचं प्रकरण आहे. निर्देशांकाच्या प्रकरणाचा आपल्याला अभ्यास करायचा.
तर सर, निर्देशांक म्हणजे काय?
हा, पहिलाच प्रश्न आपल्याला पडणार आहे की निर्देशांक म्हणजे काय?
निर्देशांकाच्या दोन व्याख्या सांगितलेल्या आहेत.
हा,
तर त्यापैकी आपण कुठली पाठ करू आणि पेपरसाठी?
ओके. निर्देशांकाच्या दोन व्याख्या दिलेल्या आहेत. आता प्रश्न असा आहे की या दोन्ही व्याख्या पाठ केल्या पाहिजेत का, की एक व्याख्या पाठ केली तरी चालेल, मग ती कोणती असावी, असे प्रश्न तुम्हालाही पडतील. निर्देशांकाचा जर विचार केला तर निर्देशांक हे अर्थशास्त्रामध्ये सर्वाधिक वापरलं जाणारं साधन आहे. अर्थशास्त्रात याचा सर्वात जास्त वापर होतो. हे संख्याशास्त्रीय साधन आहे, म्हणजेच अर्थशास्त्रात सर्वाधिक वापरलं जाणारं हे संख्याशास्त्रीय साधन आहे. या साधनाचा उपयोग करून अर्थशास्त्रात अनेक संकल्पना समजून घेतल्या जातात, त्याचे अर्थ लावले जातात आणि त्यानुसार ध्येय धोरणं ठरवली जातात. म्हणून निर्देशांक अर्थशास्त्रात अभ्यासणं खूप महत्त्वाचं आहे. आता निर्देशांकाचा अर्थ समजून घेऊयात, कशासाठी नेमका काय निर्देशांक असतो. निर्देशांक म्हणजे एका ठराविक कालावधीत चलामधील बदल मोजण्यासाठीचं एक साधन आहे. आता मी सांगितलं अर्थशास्त्रामध्ये याचा सर्वात जास्त वापर होतो. कशासाठी होतो? एका ठराविक कालामध्ये एखाद्या चलात झालेला बदल मोजण्यासाठी हे वापरता येतं, म्हणून अर्थशास्त्रात याचा जास्त वापर आहे. अर्थशास्त्र निर्देशांकाचा वापर करतो.
निर्देशांक हा एका कालावधीतल्या चलाचा म्हणूयात किंवा एखाद्या संकल्पनेचा झालेला बदल मोजण्यासाठी वापरता येणारं साधन आहे, त्याला आपण निर्देशांक म्हणायचं. म्हणजे जसं तुम्ही बाजारामध्ये गेलात आणि बाजारातली एखादी वस्तू मोजायची ठरली तर तिथं काहीतरी मोजण्यासाठी साधन असतं, तसंच अर्थशास्त्रात हे एक साधन आहे ज्याच्याद्वारे अर्थव्यवस्थेतले बदल मोजता येतात. ठीक आहे, हा साधा त्याचा अर्थ आहे. सुरुवातीला हा निर्देशांक जो आहे तो किंमत पातळीतील बदल मोजण्यासाठी विकसित केला होता. त्याची निर्मिती कशासाठी झाली होती? किंमत पातळीतील बदल मोजण्यासाठी. आजच्या काळात मात्र निर्देशांकाचा वापर अनेक कामासाठी केला जातो, जसं आयात व निर्यातीमधील बदल मोजण्यासाठी किंवा राहणीमानाचा झालेला बदल मोजण्यासाठी, त्याला आपण राहणीमान निर्देशांक असंही म्हणतो. त्यानंतर औद्योगिक असतील किंवा कृषी माल असेल तर यांच्या उत्पादनांमध्ये झालेल्या बदलांचं मापन करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे बदल ह्या निर्देशांकाद्वारे मोजता येतात. आणि अर्थशास्त्रात, अर्थव्यवस्थेत तर असे बदल सतत घडत असल्याने निर्देशांक ह्या ठिकाणी खूप महत्त्वाचा ठरतो. आता थोडक्यात काय, तर हे कोणत्याही प्रकारचे बदल मोजण्याचे एक साधन आहे. त्यामुळे निर्देशांकाचा अभ्यास अर्थशास्त्रामध्ये अनिवार्य ठरतो आणि तो मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. सुरुवातीलाच आपण पाहिलं, सर्वाधिक वापरलं जाणारं हे संख्याशास्त्रीय साधन आहे. अर्थशास्त्रात याचा सगळ्यात जास्त वापर होतो, कारण हे सगळे घटक मोजण्यासाठी, त्याच्यात झालेले बदल मोजण्यासाठी आपल्याला निर्देशांक उपयोगी ठरत असतो. आता निर्देशांकाच्या बाबतीत आपण थोडक्यात माहिती तर समजून घेतली, आपण अर्थ त्याचा समजून घेतला, पण शास्त्रशुद्ध भाषेत त्याची व्याख्या आपल्याला अभ्यासावी लागेल. आता दुसरा प्रश्न तुमचा तोच होता की दोन व्याख्या आहेत, मग कुठल्या प्रकारची व्याख्या तुम्ही करायची आणि परीक्षेसाठी कोणती व्याख्या महत्त्वाची असेल. आपण आधी दोन्ही व्याख्या पाहूयात, नंतर मी ह्या प्रश्नाचं उत्तर देतो. पहिली व्याख्या स्पायगेल ह्या शास्त्रज्ञाने सांगितलेली व्याख्या आपल्याला पुस्तकात दिलेली आहे, सिलेबसमध्ये. काय आहे व्याख्या? भौगोलिक स्थान, वेळ या संदर्भात किंवा इतर वैशिष्ट्ये म्हणजे उत्पन्न, व्यवसाय इत्यादींच्या सापेक्ष बदलासाठी किंवा बदलाचे प्रमाण दाखवण्यासाठी वापरलेले सांख्यिकीय साधन म्हणजे निर्देशांक होय. आता इथं सगळ्या तशाच पद्धतीने शास्त्रशुद्ध भाषेत व्याख्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, फक्त इथं भौगोलिक शब्द वापरून स्थान, वेळ विचारात घेतली आणि त्याच्या संदर्भात मग उत्पन्न असेल, व्यवसाय असेल यांसारख्या घटकांमध्ये जे बदल होतात ते बदल मोजण्याचं सांख्यिकीय साधन म्हटलेलं आहे. ही एक व्याख्या आहे. दुसरी व्याख्या दिलेली आहे क्रॉस्टन आणि कावडन यांची.
आता ह्या दोघांच्या व्याख्येचेही आपण अभ्यास करूयात. यांची व्याख्या आहे की निर्देशांक ही संख्यांची अशी शृंखला आहे की जिच्या आधारे काल व स्थान पदमालेतील बदलांचे मापन करता येते. आता हे दोघांच्या मते ते म्हणतायत निर्देशांक ही संख्यांची शृंखला आहे, म्हणजे इथं संख्येत बदल मोजले जातात आणि ही शृंखला अशी आहे की जिच्या आधारे काळ आणि वेळ पदमालेतील बदलाचं मापन केलं जातं. म्हणजे कुठल्या काळात काय होतं आणि आत्ताच्या काळात काय आहे असं दोघांच्या काळामध्ये असणाऱ्या संख्यांची शृंखला असते. त्या काळातल्या संख्या, ह्या काळातल्या संख्या आणि ह्या दोन्ही काळातल्या संख्यांचे झालेले बदल मोजण्यासाठी निर्देशांक उपयुक्त ठरतोय. आता तुम्हीच सांगा, इथं दोन व्याख्या दिलेल्या आहेत, तुमच्या दृष्टीने तुम्हाला कोणती सोपी वाटते? जी सोपी वाटेल ती व्याख्या पाठ करायची आणि परीक्षेत लिहायची. आता मुळात निर्देशांक हा जो भाग आहे आणि आपल्या पुस्तकात दिलेला सिलेबस जर तुम्ही व्यवस्थित त्याचं निरीक्षण केलं तर आपल्याला निर्देशांकाची माहिती कमी, त्याच्यावरती उदाहरणं मोठ्या प्रमाणात आहेत. मग परीक्षेला इतर ठिकाणी प्रश्न विचारण्यासाठी अनेक प्रकरणं आहेत, पण उदाहरणांचं प्रकरण म्हटलं तर एकच प्रकरण आहे. मग या प्रकरणावरती व्याख्या वगैरेवरती सेपरेट प्रश्न विचारले जाण्याची शक्यता नाही. फक्त आला प्रश्न तर गणितांचाच जास्त मोठ्या प्रमाणात येणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही एक व्याख्या केली तरी काही हरकत नाही. तुम्हाला जी सोपी वाटते ती सोपी व्याख्या तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. माझ्यामते क्रॉस्टन आणि कावडन यांची व्याख्या सोपी आहे. निर्देशांक ही संख्यांची अशी शृंखला आहे की जिच्या आधारे काल व स्थान पदमालेतील बदलांचे मापन करता येते. एका वाक्यातली व्याख्या आहे, त्यामुळे ती लिहायला देखील तुम्हाला सोपी जाईल, हा पाठ करायला सोपी जाईल. तसं स्पायगेल यांची व्याख्यामध्ये थोडेसे टप्पे आहेत त्याच्यात, ते तुमच्या लक्षात राहिले तर ठीक, नाही तर एक कुठलीही व्याख्या तुम्हाला पाठ करता येईल. चला, आता निर्देशांक बऱ्यापैकी तुमच्या लक्षात आला असेल. ठीक आहे, आता तुला समजलं का निर्देशांक म्हणजे काय?
हो सर, समजले. एखाद्या गोष्टीतील बदल सांगण्यासाठी निर्देशांकाचा वापर केला जातो.
अगदी बरोबर. निर्देशांक हा एखाद्या घटकातील किंवा चलातील बदल मोजण्यासाठी आणि त्या बदलांच्या विषयीची माहिती अभ्यासण्यासाठी त्या निर्देशांकांचा वापर केला जातो. हे एक संख्याशास्त्रीय साधन आहे, म्हणजे त्याचा अभ्यास हा संख्येद्वारे केला जात असल्याने संख्याशास्त्रातली ही संकल्पना आहे. मुळात ती आपल्याकडे अर्थशास्त्रात आलेली आहे ना, अर्थशास्त्रात आपण तिचा वापर वेगवेगळ्या प्रकारचे बदल मोजण्यासाठी करतो. एवढं जरी तुम्हाला समजलं तरी सफिशियंट आहे. पुढे आपण त्याचा आणखी अभ्यास करणार आहोत, त्यामधून तुम्हाला निर्देशांक अधिक चांगल्या पद्धतीने समजणार. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने निर्देशांकाच्या संदर्भातील इतर माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.